नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती विश्व या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता ही मकाची समोर दिसते, हा दोन एकराचा प्लॉट आहे आणि ह्यामध्ये आपण पाठीमागं आपल्या बाकीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याविषयी सर्व माहिती दिली, याची पेरणी कशी झाली किंवा कोणत्या व्हरायट्या कशा काय किंवा किती स्प्रे झालेत. तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगतो, ह्यामध्ये आपण सहा थैल्या टाकल्या, तीन महिकोच्या आहेत, महिको अडतीस पंचेचाळीस नंतर कॅप्सूलची एक आहे आणि ॲडव्हान्टा सातशे एक्केचाळीसच्या दोन आहेत. तर ठीक आहे, आता हे प हे झाले ह्याचं, ह्याला आपण बेसल डोस आपण प पंधरा पंधरा दिला होता आणि पेरणीच्या वेळेस, आणि नंतर आपण चोवीस चोवीस झिरो आणि युरिया ह्याला बुडात दिलेलं आहे खत. आणि फवारणी पहिली ह्याला आपण इमामेक्टिन आणि हमलाची घेतली होती आळीसाठी. आता तुम्ही बघता मकावरच्या ह्याच्यावर कुठं कुठं स्पॉट दिसत आहेत, हे स्पॉट पहिले आहेत, ज्यावेळेस मका लहान होती त्यावेळेचे स्पॉट आहे. तरीसुद्धा आता आपण आळीच्या नियंत्रणासाठी डेलिगेट किंवा कोराजन ह्याचा स्प्रे घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता मकाची वाढ वगैरे चांगली आहे. आणि मग दुसरा स्प्रे आपण ह्याला टिंजरचा घेतला होता. टिंजरनं आता तण जवळजवळ साफ झाले आणि टिंजरचा स्प्रे घेतल्यानंतर आता ही जी लागण आहे तीन जूनची, आज आहे तीस जून, सत्तावीस दिवस झालेत. आता सत्तावीस दिवसामध्ये आता ह्याला दुसरा आपल्याला फवारा घ्यायचा आहे. नेमान पंचवीस दिवसामध्ये घ्यायला पाहिजे होता, पण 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 उशीर झाला आपल्याला. ठीक आहे, पण आता ह्यामध्ये आता आपण ह्याला टॉनिकचा म्हणून किंवा वरून फॉली स्प्रे एक देणार आहोत. तर ते स्प्रे कसा घ्यावा किंवा कोणत्या औषधाचा घ्यावा हे आपण बघणार आहोत. तर अशा रीतीनं आता हे दोनशे लिटर पाणी घेतलेलं आहे आपण. हा आपला प्लॉट आहे मकेचा. आणि आता ह्यामध्ये आपण thirty star N twenty one हे ऑक्साईड फॉर्ममधलं आहे, हे एक किलो आपण टाकणार आहोत दोनशे लिटरला, दोनशे लिटरला एक किलो टाकणार आहोत. आणि नंतर हे नेक्स्ट आहे बरं का, हे नेक्स्ट आहे का आपण वापरणार आहोत. हे बघा फर्टी स्टारचंच आहे हे पण, हे नेक्स्ट आहे. आणि ह्यामध्ये सो सोडियम आणि क्लोरीन कसलंही नाही. आणि ह्याचं रेणूसूत्र आहे अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो. तर हे आपण दोनशे लिटरसाठी अर्धा किलो वापरणार आहोत. तर अशा रीतीने ह्याचा स्प्रे आपण ह्यावरती घेणार आहोत. आणि रिझल्टसाठी आता आपण चार दिवसांनी दुसरा व्हिडिओ टाकू, त्यावेळेस आपण रिझल्ट आपल्याला बघता येईल. ठीक आहे.